सातारच्या विकास शिंदेंची भारतभ्रमण यात्रा. अख्खा भारत फिरणारे भ्रमंतक विकास शिंदे आज पहिल्यांदाच lokvrutta वर. या जगात छंदिष्टांची काहीही कमी नाही, याचा अनेकदा याच देही याची डोळा प्रत्यय येत असतो. असे छंदिष्ट आपला छंद पूर्ण करण्यासाठी काहीही करण्यास तयार असतात आणि यासाठी कितीही कोणतेही मोल मोजावं लागलं तरी ते यातून मागे हटत नाहीत. पण काही जणांचे छंद निव्वळ आश्चर्याचा धक्का देणारे असतात. साताऱ्यातील विकास शिंदे हे देखील अशाच काही छंदिष्टांपैकी एक असून त्यांनी चक्क बारा ज्योतिर्लिंग, एक्कावन्न शक्तिपीठं यासह भारताच्या सर्व टोकांवर छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फडकावून भारतभ्रमणाचा छंद जोपासण्याचा विडा उचलला आहे. दोन हजार पंधरापासून त्यांची ही भारतभ्रमण यात्रा सुरू असून यंदा ते सर्वप्रथम प्रयागराजला जाणार असून माही पौर्णिमेला अमृत स्नान करून पुढं काशी विश्वनाथ, त्यानंतर नेपाळ पशुपतीनाथ, पुढं सिक्कीम, त्यानंतर पश्चिम बंगाल, पुढं आसाम गुवाहाटी, कामाख्या देवी, अरुणाचल प्रदेश, नागालँडसह बांगलादेश बॉर्डरला महाराजांचा झेंडा फडकावून परशुराम कुंड इथंही महाराजांचा झेंडा फडकावून ते पुढं विविध राज्यांचा प्रवास करणार आहेत.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव विकास जगन्नाथ शिंदे, वाठार किरोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं कसा कसा प्रवास केला तुम्ही सगळी माहिती सांगा.
मी दोन हजार पंधरा पासून संपूर्ण भारत भ्रमणचे राईड करून त्याच्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग, एक्कावन्न शक्तिपीठ आणि भारताच्या सर्व टोकावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे झेंडे फडकवणे हा संकल्प केला मी गेली दहा वर्षे.
कुठं कुठं फिरलाय? बारा ज्योतिर्लिंग म्हणजे सगळी ज्योतिर्लिंग झाली तुमची?
हा, सगळी ज्योतिर्लिंग झाले, त्याच्यात नेपाळ पण झाले, परत आधी कैलास झालं, ओम पर्वत झालं, अमरनाथ झालं, हे सगळे पूर्ण बारा जेवढी जेवढी भोलेनाथची मंदिर आहेत तेवढी सगळी केली.
आता ही जी तुम्ही गाडी भगवी केलेली आहे, भगवा झेंडा, भगवा परिधान ड्रेस केलेला आहे, हा ही अशी गाडी पहिल्यापासून आहे का आत्ता केलेली आहे?
नाही, पहिलं पोशाख माझा असा असतो, पण भगवी गाडी फक्त याच वेळेला केली, नाहीतर ह्याच्या अगोदर ओरिजिनल कलर होता त्याच्यावर मी दहा वर्ष प्रवास केला.
बरं, आता ह्या वेळेस तुमचा प्रवास कसा कसा कुठं कुठं कसा असणार आहे ते सांगा.
आता ह्या वेळेला मी पहिल्यांदा जाणार प्रयागराजला. प्रयागराजला माही पौर्णिमेला मी स्नान करणार, अमृत स्नान, आणि तिथून काशी विश्वनाथ, काशी विश्वनाथ करून मी नेपाळला जाणार, पशुपतीनाथ, पशुपतीनाथवरून मी सिक्कीम, सिक्कीम करून वेस्ट बंगाल, वेस्ट बंगाल आसामला जाणार, आसामला गुवाहाटी, कामाख्या, कामाख्या त्रिपुरा सुंदरी, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम हा सर्व प्रवास करून बांगलादेश बॉर्डरला महाराजांचा झेंडा फडकवणे, म्यानमार बॉर्डरला महाराजांचा झेंडा फडकवणे, परत परशुराम कुंडचे तिथं महाराजांचा झेंडा फडकवणे आणि अरुणाचल प्रदेश तवांग बुमला पास चायना बॉर्डर तिथं महाराजांचा झेंडा फडकवून मी परत सरळ मी कन्याकुमारी जाणार. कन्याकुमारीला तिथं स्वामी विवेकानंदच्या मेमोरियलच्या तिथं जाऊन महाराजांचा झेंडा फडकवून मी परत येऊन ओडिशा, वेस्ट बंगाल, आंध्र, आंध्राच्या छत्तीसगड, झारखंड, झारखंडच्या नंतर गुजरात, गुजरातनं Rajasthan, Delhi, Haryana, Punjab, Jammu Kashmir, Himachal Pradesh, Uttarakhand, M P, U P असा सर्व प्रवास करून मी परत रिटर्न गावी येणार.
हा साधारण जो आता टप्पा आजपासून सुरुवात केलेला आहे, हा किती किलोमीटर आणि किती महिन्यांचा असणार आहे? कधी
हा प्रवास माझा कमीत कमी पंचवीस ते सव्वीस हजार किलोमीटरचा प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये माझा प्रवासाचा कालावधी चार महिन्याचा आहे, पण त्याच्या अगोदर मी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार.
आता पंचवीस सव्वीस हजार किलोमीटर. ही तुमची गाडी कुठली आहे नेमकी?
ही गाडी माझी बजाजची आहे, प्लाटिना शंभर सीसी गाडी आहे आणि गेली दहा वर्ष पण मी हिच्यावरूनच प्रवास केला. त्याच्यामध्ये हिमालय, पूर्ण हिमालयमध्ये मी चौऱ्याहत्तर हजार किलोमीटर गाडी चालवली.
मग गाडी गाडीला काय त्रास वगैरे झाला किंवा काय कुठं मदत होती का तुम्हाला?
नाही, गाडीला तर त्रास नाही झाला, पण मदत प्रत्येक ठिकाणी शंभर टक्के मदत होते, काही प्रॉब्लेम नाही. कोण लोक जेवण देणार, कोण पेट्रोल टाकणार गाडीमध्ये, कोणी बरेच आहेत बाबा झोपायला यायला पण जागा बिगा देणार, ही सगळे म्हणजे मदत होते भरपूर.
आता आतापर्यंत एवढं तुम्ही भ्रम भारत भ्रमण केलेलं आहे, फिरताना काय काय अनुभव आले?
अनुभव तसे खूपच आहेत सर माझे. गेल्या वर्षी दूरदर्शनला मुलाखत झाली, त्याच्यामध्ये पण मी सांगतो काय काय ठिकाणी मला लोक शाळेवरती याच्यावरती माझा अनुभव सांगाय म्हणजे व्याख्यान रूपात माझा कार्यक्रम ठेवतात ते. आणि त्याच्यात अनुभव म्हणजे असे आले की दोन हजार सोळाला मला छत्तीसगडला नक्षलवाद्यांनी पकडून नेलेलं, की त्यांना वाटलं की मी गव्हर्नमेंटचा माणूस आहे का, पण त्यांना ज्या वेळेला माझी सगळी विचारपूस केल्यानंतर त्यांना वाटलं की बाबा बाबा खरोखर टुरिस्ट आहे. मग त्यांनी मग दुसऱ्या दिवशी मला सकाळी सोडून दिलं. हा एक अनुभव म्हणजे तीर्थधारा म्हणजे एक प्रकारचं समोर मृत्यूच ओढून घेतल्यासारखा होता, पण तो भोलेनाथनं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अचानक तो निभावून नेला.
आतापर्यंत साधारण तुमचा किती हजार किलोमीटरचा प्रवास झालेला आहे?
आतापर्यंत माझा चार लाख एकतीस हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि माझं टार्गेट आहे पा पाच लाखाचं, तर त्याच्यामध्ये अजून मी बारा ज्योतिर्लिंगची यात्रा दोन वेळा करणार.
आता हे सर्व करत असताना शेवटी आर्थिक बाजू ही महत्वाची असते.
हां हां
आर्थिक बाजूच्या दृष्टिकोनातून तुम्हाला कोणाची मदत होती का? किंवा आता हा तुम्ही आता प्रयागराजला चाललेला आहे तर त्याचा खर्च कसा निघणार किंवा काय कसे पैसे गोळा केले जातात?
नाही, ते मी मला मदत पण काही ठिकाणी होते आणि शिवाय मी पण शेती करून आणि भाजीपाल्याचा व्यवसाय करून त्याच्यामधून घर खर्च चालवून मी जे काय पैसे बचवतो ते पैसे घेऊन जातो.
तुम्ही शेतकरी आहात, पण तुमच्या या घरा घरामध्ये मूल बा बायको काय म्हणत असेल की अं, हे असे तुम्ही प्रवास करतात, त्यांना घरच्या प्रतिक्रिया काय असतात त्या?
हम्म. घरच्या प्रतिक्रिया की म- वयाच्या प पंचेचाळीसाव्या वर्षी अं, मला गोल्ड मेडल पुरस्कार मिळाला. अं, माझं शिक्षण आठवी असताना मला गोल्ड मेडल, आम्ही पिक्चरमध्ये बघत होतो गोल्ड मेडल, आणि ते मिळाले.
कशाबद्दल मिळालं तुम्हाला?
मी इनक्रेडिबल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली माझी. म्हणजे मी पहिल्यांदा बारा ज्योतिर्लिंगची यात्रा पहिल्या वर्षी केली दोन हजार पंधराला. त्यावेळेला मी साठ दिवसामध्ये बावीस हजार किलोमीटरचा प्रवास केला. त्याच्याबद्दल मला ती माझे इनक्रेडिबल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली. आणि आता मी हा प्रवास पाच लाख किलोमीटरचा लिम्का बुक ऑफ रेकॉर्डसाठी करतोय. आणि त्याच्यामुळे गोल्ड मेडल मिळाल्यामुळे आमच्या घरचे सगळे मला प्रोत्साहन देत होते, कधी नकार वगैरे काही देत नाही.
आता या तुमच्या प्रवासाला आमच्याकडनं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तुमचा परस्पर शा- अं, व्यवस्थित आणि कुठलीही विघ- अं, विघ्न न येता पार पडो ही सदिच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.